नमस्कार मित्रांनो, Sarthi Knowledge Hub या ऑनलाईन युट्यूब प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा आम्ही डॉक्टर अजय पवार आपणा सर्वांचं स्वागत करतो. आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही बनवलेली नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत सहज पोहोचू शकेल. तर मित्रांनो, आज आपण अशाच नवीन योजनेबद्दल जाणून घेणार आहोत. त्या योजनेसाठी कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे, तर त्यासाठी लागणारी कागदपत्र काय, या सर्वांची इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर आज हा जो नवीन कोर्स आहे त्याबद्दलचं काय काय माहिती आहे, त्यासाठी काय काय आवश्यक आहे, ही माहिती आपण लगेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तत्पूर्वी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून, शेअर करून, लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण महा व मानव विकास संस्था अर्थात सारथी शासनाने अनेक प्रकारच्या योजना विविध घटकातील प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी, त्याच्यानंतर संशोधनासाठी राबवण्यासाठी सारथी, महाज्योती, बार्टी, अमृत यासारख्या संस्थांची स्थापना केलेली आहे आणि त्या अंतर्गत कौशल्य आधारित शिक्षण देण्याचा प्रयत्न शासन वारंवार करत असते. त्यासाठी नवनवीन योजना शासन आणत असते. तर त्याचप्रमाणे आता देखील एका नवीन योजनेचा समावेश या ठिकाणी झालेला आहे आणि हा कौशल्य आधारित कार्यक्रम असून त्या अंतर्गत प्रशिक्षण दिले जाणार आहे. तर सारथी, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे महाज्योती, सारथी, महाज्योती आणि Indo German tool room I G T R Chhatrapati Sambhajinagar म्हणजेच I G T R ही एक कौशल्य आधारित शिक्षण देणारी शासनाचीच संस्था आहे, बरोबर. अगदी इंजिनिअरिंग सारखेच कोर्स ज्याची फी बाहेर वीस वीस तीस तीस हजार असते, असे कोर्स अगदी मोफत या ठिकाणी विद्यार्थ्यांना करायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीची ही जी योजना आहे ही सारथी आणि महाज्योती या ठिकाणी राबवत आहे. त्यासाठी काय काय नियम व अटी आहेत या देखील आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी काय की उपरोक्त कौशल्य विकास प्रशिक्षण हे निशुल्क आहे, म्हणजे या ठिकाणी प्रशिक्षणार्थीला कुठल्याही एकही रुपये या ठिकाणी शुल्क द्यायचं नाही, म्हणजे ते मोफत असणार आहे. तर हे प्रशिक्षण जे आहे ते पूर्णकालीन आहे आणि कुठं आहे ते I G T R Aurangabad या राष्ट्रीय पातळीवरील भारत सरकारच्या संस्थेद्वारे औरंगाबाद व या संस्थेच्या वाळूज, पुणे, नागपूर व कोल्हापूर ही जी काही चार उपकेंद्र आहेत या ठिकाणी हे सदर प्रशिक्षण दिले जाणार आहे.
तर सदर प्रशिक्षण हे अनिवासी आहे. तर सारथीच्या विद्यार्थ्यांनी म्हणजे सारथी अंतर्गत अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही गोष्ट महत्वाची आहे. म्हणजेच मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी हे जे काही घटक जे आहेत तर त्यांच्यासाठी हे प्रशिक्षण अनिवासी म्हणजे राहण्याचा व जेवणाचा खर्च जो आहे तो सारथीच्या विद्यार्थ्यांनी स्वतः करायचा आहे. तर महाज्योतीसाठी म्हणजे ओबीसी, VJ/NT आणि एसबीसी या विद्यार्थ्यांसाठी मात्र हे प्रशिक्षण निवासी आहे, त्यांना निवासाचा खर्च करण्याची गरज नाही. तर अठरा ते पस्तीस या वयोगटातील पात्रताधारक विद्यार्थी या प्रशिक्षणासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर उमेदवारांनी निवड कार्यक्रम स्थळी मूळ कागदपत्रां पत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहायचंय. प्राप्त अर्जामधून जे काही पूर्ण प्राप्त अर्ज होतील संस्थेकडे त्याच्यातून निकषाच्या आधारे अर्जाची छाननी करून निवडक उमेदवारांना पात्रता प्रवेश परीक्षा व मुलाखतीसाठी बोलावण्यात येईल. म्हणजे त्यासाठी तुमची कॉमन एंट्रन्स टेस्ट देखील होणार आहे आणि मुलाखत देखील होणार आहे. पात्र उमेदवारांची यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. अर्ज केल्यानंतर जे काही पात्र उमेदवार असतील त्यांची यादी संकेतस्थळावर असेल आणि त्याच उमेदवारांनी त्या ठिकाणी त्या कॉमन एंट्रन्स टेस्ट साठी जायचंय. अपूर्ण असलेले तसेच मुदतीनंतर आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. आता ही जी पात्रता जी परीक्षा आहे तिचे ती कशावर आधारित असणार आहे तर इंग्रजी, गणित आणि सामान्य ज्ञान या तीन विषयाच्या त्या या तीन विषयावर ही परीक्षा असणार आहे. त्याच्यानंतर उमेदवारास नॉन क्रिमिनल असल्याचे प्रमाणपत्र देखील सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे जरी मराठा असेल किंवा ओबीसी, VJ/NT, एसबीसी कुणी जरी असेल तर कास्ट सर्टिफिकेट सोबत त्यांना नॉन क्रिमिलेयर देखील सादर करणं आवश्यक असणार आहे. ज्या उमेदवाराकडे जातीचे प्रमाणपत्र नसेल अशा उमेदवाराची जात शाळा महाविद्यालय सोडल्याचा दाखल्यावरून ग्राह्य धरण्यात येईल. उमेदवारांनी ज्या प्रशिक्षण केंद्राची निवड केली आहे त्या प्रशिक्षण केंद्रावर त्याची पात्रता प्रवेश परीक्षा, मुलाखत या मुलाखत व कागदपत्रांची पडताळणी करण्यात येईल. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार आहे त्यावेळेस जो तुम्ही जे सेंटर निवडलेलं आहे त्याच ठिकाणी तुमची सीईटी होईल, तुमची मुलाखत होईल आणि कागदपत्रांची पडताळणी देखील होईल. ज्या उमेदवारांना I G T R Aurangabad, Pune, Nagpur व कोल्हापूर यापैकी जिथे प्रशिक्षण द्यायचे आहे त्यांनी त्याच सेंटरच्या खाली दिलेल्या क्यू आर कोड किंवा संस्थेच्या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे.
प्रशिक्षणासाठी निवड झालेल्या उमेदवारांची यादी सारथीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सारथीची यादी सारथीच्या संकेतस्थळावर, महाज्योतीची यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावर राहील. अभ्यासक्रमासाठी प्रशिक्षणार्थी संख्या जर मंजूर संख्येपेक्षा कमी पडत असेल, समजा एखादा कोर्स तुम्ही जर निवडला त्याची कॅपॅसिटी पंचवीसची आहे परंतु पाचच विद्यार्थी जर आले तर तो जो कोर्स आहे तो सुरू व्हायला थोडा विलंब होऊ शकेल, याची सुद्धा तुम्ही नोंद घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला कागदपत्र काय काय लागणार ते बघूया. तर विहित नमुन्यातील व फोटोसहित परिपूर्ण अर्ज तुम्हाला द्यायचा आहे. ऑनलाईन जो अर्ज भेटेल त्याची प्रत तुम्हाला घ्यायची आहे. प्रशिक्षणानुसार आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्र, म्हणजे काही जे कोर्स आहेत ते दहावीवर आहेत, बारावीवर आहेत, I T I, diploma, degree इत्यादीवर आहेत, तर त्यापैकी तुम्ही कोणत्या कोर्सनुसार आहे तर त्याचं तुम्हाला प्रमाणपत्र म्हणजे गुणपत्र आणि सर्टिफिकेट हे दोन्ही पण त्या, त्या ठिकाणी जोडायचं आहे. त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र आणि टीसी, तुमचा शाळा सोडल्याचा दाखला, जातीचं प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल सुद्धा तुम्हाला लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला तहसीलचं रहिवासी प्रमाणपत्र लागेल. आधार कार्ड लागणार, स्वतःचा फोटो लागणार, स्वतःची सही आणि मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आवश्यक आहे. त्यामुळे ते सुद्धा तुम्ही एखाद्या एमबीबीएस डॉक्टर कडून तुम्ही ते मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट घ्यायचंय. तर या ठिकाणी ही बघा, ही सारथीची जाहिरात आहे, त्यानुसार कोणता कोर्स आहे त्याच्यासाठी मिनिमम क्वालिफिकेशन काय लागेल ते देखील दिलंय, किती जागा आहेत, कोणत्या सेंटरवर किती जागा आहेत त्यानुसार तुम्ही अर्ज करू शकता. ही सारथीची जाहिरात आहे, ही महाज्योतीची जाहिरात आहे. व्यवस्थित जाहिरात मी तुम्हाला कमेंट बॉक्स मध्ये टाकतो, ती देखील बघून घ्या. त्यानंतर जास्त जर माहिती जर पाहिजे जर असेल तर तुम्ही हे इंडो जर्मन टूल रूम आपल्या जळगाव हायवेला औरंगाबादला आहे, तिथं जाऊनही तुम्ही याबद्दलची अधिक माहिती घेऊ शकता. तर या प्रशिक्षणाचं ठिकाण कोणतं असणार मी आधी सांगितल्याप्रमाणे I G T आरचं वाळूज, औरंगाबाद, पुणे, नागपूर आणि कोल्हापूर इतक्या ठिकाणी प्रशिक्षण असणार आहे. हे अर्ज करण्याची जी शेवटची जी तारीख आहे ती आहे अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस, म्हणजे आज आहे सतरा तारीख, अजून अकरा दिवस या ठिकाणी शिल्लक आहेत. तुम्ही लवकरात लवकर अर्ज करायचा आहे. तर अर्ज अठ्ठावीस बारा पर्यंत आहे. प्रवेश परीक्षा कागदपत्राची जी पडताळणी आहे ती सारथीची होईल एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी.
बरोबर, अठ्ठावीस पर्यंत सारथी असेल, महाज्योती असेल, सर्वच विद्यार्थ्यांनी अर्ज करायचा आहे अठ्ठावीस बारा पर्यंत. सारथीची प्रवेश पात्रता परीक्षा आणि कागदपत्र पडताळणी एकतीस ला राहील आणि महाज्योतीची एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला राहील. आणि त्यानंतर निवड झालेल्या विद्यार्थ्यांची यादी वेबसाईटवर लावल्या जाईल आणि प्रशिक्षण सुरू होणार तुमचं कधी, सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर सांगितलेल्या कागदपत्रांसह तुमचा परिपूर्ण अर्ज भरा, ऑनलाईन अर्ज करा. ही एक चांगली संधी आहे. बाहेर जर इंडो जर्मन टूल रूम सारखा जर कोर्स जर करायचा जर म्हणलं तर वीस वीस तीस तीस हजार रुपये फी लागते. मराठा आणि ओबीसी विद्यार्थ्यांसाठी हे प्रशिक्षण अगदी मोफत आहे, त्याच्यामुळे याचा फायदा घ्या आणि ही माहिती आपल्या इतर नातेवाईकांना, मित्रांना पाठवून याच्याबद्दल जनजागृती करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी कसा ऍडमिशन घेतील या दृष्टीनं आपण समाज समाजहित म्हणून आपण प्रयत्न करणं आवश्यक आहे. शिवाय आपल्या मित्रांना, नातेवाईकांना अशीच माहिती मिळत राहावी म्हणून आमच्या या Sarthi online Sarthi knowledge hub या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका असंही सांगा. धन्यवाद.